सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. आता आनंदाची नेमकी बातमी काय? पीएम किसानचा हप्ता एकविसावा हप्ता एकोणीस तारखेला जमा झालेला आहे. आता सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार आहे याच्याकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता याचं सविस्तर डिटेल आणि आपल्याला कशा पद्धतीने याचा हप्ता मिळणार आहे आणि याच्यामध्ये किती तारखेपर्यंत मिळू शकतो याचं सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आता एक नमो शेतकऱ्याचा आठवा हप्ता दोन हजार रुपये या खात्यात जमा होणार यादी आहे. आता याच्यामध्ये कसं असतं, पीएम किसान आणि नमो शेतकऱ्याचं मिळतं जुळतं म्हणजे एकाच दिवशी त्याचे पैसे जमा होत नाहीत. आता याचं मुख्य कारण आहे की बाबा नमो शेत नमो शेतकऱ्याचे पैसे आणि पीएम किसान पीएम किसानचे केंद्र सरकारचे पैसे आहेत ते एका तारखेला पडले जातात, एकोणीस तारखेला पडलेले आहेत. आता नमो शेतकऱ्याचे पैसे आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला पडण्याची जास्त शक्यता वर्तवली जात आहे. आता याच्यामध्ये पीएम किसानचा सर्व डाटा नमो शेतकरी योजनेसाठी त्यांचा अपलोड केला जातो, त्यांचा डाटा मागवला जातो आणि जसं पीएम किसानला पैसे आले तसेच राज्य सरकार पण नमो शेतकऱ्याचे पैसे आठवा हप्ता त्यांना वितरित करण्याचं ठरवले जात असतो. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता दोन हजार रुपये या दिवशी खात्यामध्ये जमा होणार आहे. नवीन यादी जाहीर होणार आहे आणि याच्यामध्ये काही जे शेतकऱ्याचे आधार स्टडिंग असतील, आधार लिंक असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील किंवा स्टेटस त्याचं हे केलेलं जातं. आता याच्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबरला जमा झालेला होता. रोजी या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे किंवा जमा झालेला आहे. लाखो महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांनी या आता नमो शेतकऱ्या योजनेच्या हप्त्याची वाट बघत आहे. आता लवकरच याचा हप्त्याचं वितरित होणार आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे संबंध, आता याच्यामध्ये दोघांचे संबंध कशा पद्धतीने आहेत, नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र राज्य सरकारची योजना तरी असली केंद्र सरकारची पीएम किसान योजनेचा थेट जोडलेले आहे. हे दोन्हीही हप्त्याचे वितरण एका मागच अवलंबून असतं, म्हणजे आधी पीएम किसानचा पडतो आणि नंतर नमो शेतकरी योजना सन्मान निधी योजनेचा हप्ता पडला जातो. आता हे केंद्र शासनाचा आणि महाराष्ट्र शासनाचं दोन्हीचं वितरण केलं जातो. हप्त्याचं वितरण प्रतिक्रिया कशी असते, शेतकऱ्यांचे जे समजून घेणे आवश्यक आहे. जे शेतकरी केंद्र सरकार पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित करतो आणि त्यानंतर राज्य शासनाच्या पुढील प्रतिक्रिया होते. पीएम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर केंद्र सरकारने पीएम किसान पोर्टलच्या महाराष्ट्र पात्र अद्याप यादी त्या त्या पोर्टलवर सबमिट करतो आणि त्यांच्या आधारित नमो शेतकऱ्याचा हप्ता पडण्यास सुरुवात होतो. आता आठवा हप्ता कधी येणार? पीएम किसानचा योजनेचा एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबरला रोजी जमा झालेला आहे. आता याच्यामध्ये या पोर्टलवर लाभार्थ्याचा डाटा जमा केला जातो आणि पडताळणीसाठी पुढेही नमो शेतकरी सन्मान योजनेचा आठवा हप्ता लवकरच आपल्या आपल्या अकाउंटला जमा होणार आहे. शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यासाठी शक्यता आहे की ज्यामुळे शेतकऱ्याच्या आपल्या आधार शेडिंग आणि केवायसी पूर्ण केलेली असावी, खात्री असावी आणि तरच तुमचे पैसे पीएम किसानचे असो या नमो शेतकऱ्याचे असो ते तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. लवकरच तुमचे पीएम किसानचे आणि नमो शेत पीएम किसानचे जमा झालेले आहेत आणि नमो शेतकऱ्याचे आता लवकरच तुमच्या अकाउंटला जमा होतील. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचती करा. जय हिंद.